सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून शेतीची अतिक्रमणे नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा अशी मागणी केलेली आहे. कारण आज या सत्याग्रहामध्ये Washim जिल्ह्यातून बहुसंख्य लोक आलेले असताना Washim उपजिल्हाधिकारी वीरेंद्र जाधव यांच्यावर तात्काळ कार्यवाही करून त्यांना निलंबित करण्यात यावे. कारण सन 2024च्या खरीप हंगामामध्ये आमच्या आदिवासी समाजाने, आमच्या दलित समाजाने, फासेपारधी समाजाने त्यांच्या खरीप हंगामामध्ये जीवनावश्यक जिन्साची पेरणी केलेली असताना महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचा आम्ही संघटनात्मक पातळीवर आधार घेऊन सन्मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे रितसर अर्ज सादर केले. आमच्या जमिनीचे पंचनामे करा, स्थळ निरीक्षण करा, प्रत्यक्ष मोका पाहणी करा, अहवाल शासनाकडे सादर करा अशी आम्ही संविधानात्मक मार्गाने मागणी केली. परंतु Washimचे उपजिल्हाधिकारी जे वीरेंद्र जाधव आहेत, जे महसूल विभागाचे डेप्युटी Collector आहेत, त्यांनी कोणत्याच पद्धतीचा आमच्या अर्जाचा विचार केला नाही, महसूल अधिनियमाचा विचार केला नाही, महसूल संहितेचा विचार केला नाही आणि सर्व साईच्या साई जिल्ह्यातील अर्ज जागच्या जागेवर त्यांनी खारिज केले. खारिज करण्याचे त्यांना कोणत्या पद्धतीचे अधिकार नाही. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा आम्हाला संदर्भ दिला, 12 जुलै 2011च्या शासन निर्णयाचा संदर्भ दिला. त्या संदर्भाचा सर्व अभ्यास करून आम्ही संघटनात्मक पातळीवर लढाई लढत आहोत. त्या शासन निर्णयामध्ये किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये कुठेही नमूद केलेलं नाही की तो कोणत्या जमिनीचा अहवाल बनवू नका. आज Washim म्हणजे 12 जुलै 2011च्या शासन निर्णयामुळे संबंध महाराष्ट्रातील अतिक्रमणावर प्रतिबंध लावण्यात आला याची आम्हाला जाणीव आहे. परंतु ज्या ज्या लोकांच्या यापूर्वीपासूनच जमिनी त्यांच्या कब्जात आहेत त्या 12 जुलै 2011च्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 असं सांगते की यापूर्वी जर कोणाच्या शेतीचं अतिक्रमण असेल आणि निवासी अतिक्रमण असेल तर अशा अतिक्रमणांना त्यांना थोडंसं आम्हाला त्याच्यामध्ये प्रावधान दिलेलं आहे. परंतु आज राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार असताना देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केला. त्याच्या ग्रामीण भागामध्ये जे लोक निवासी गावठाण भूखंडावर घरं बांधून राहत होते त्याचा फायदा होत आहे. त्याच धर्तीवर पुन्हा योगायोगानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्या विद्यमान सरकारने, बहुमताच्या सरकारने सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून शेतीचं अतिक्रमण नियमानुकूल करा अशी आमची प्रशासकीय पातळीवर, युद्ध पातळीवर मागणी आहे. आणि सन्मान्य जिल्हाधिकारी यांनी आमचे अहवाल इकडे शासनाकडे सादर करायला पाहिजेत. परंतु हेतू पुरस्कार जे उपजिल्हाधिकारी वीरेंद्र जाधव यांनी हेतू पुरस्कार जातीय द्वेष भावनेतून, असा आमचा आरोप आहे, जातीय द्वेष भावनेतून त्यांनी आमच्या दलित आदिवासी फासेपारधी समाजाचे अर्ज सन 2024चे अर्ज खारिज केले. त्यामुळे ते तत्काळ त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी आमच्या संघटनेच्या वतीनं आज चंद्रशेखर बावनकुळे जे महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपात मागणी केलेली आहे. जर तात्काळ त्यांची खरीप हंगाम पेरणीपूर्व जर त्यांची बदली झाली नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही संघटनात्मक पातळीवरती पुन्हा आंदोलन उभा करू.
मी कानिफनाथ सोपान जाधव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणाहून आज नागपूर या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री व तसेच पालकमंत्री नागपूर यांच्या भेटीसाठी आलेलो होतो. 1989च्या अगोदरपासून आमचे गोशेगावचे SC समाजाचे लोक गायरान जमीन कसत आहे, परंतु अद्यापही त्यांच्या नावे ते जमिनी झालेल्या नाही. तरी त्यासाठी त्या संदर्भामध्ये आम्ही चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांना नागपूर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
मी रोहिणीताई खंडारे, मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय महिला अध्यक्षा. भाई जगदीश कुमार इंगळे यांचे बिगर सातबारा संघटना, या संघटनेला आम्ही मानवी हक्क अभियानने पाठिंबा दिलेला आहे. गायरान जमिनी सर्वांच्या नावे झाल्या पाहिजेत ह्या धोरणाच्या अंतर्गत सरकारवर एक नागपूरला आंदोलन टाकलं. त्या आंदोलनात सहभागी संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्र राज्यातून लोक आलेले होते. त्यामधलंच एक जालना जिल्ह्यातलं भोकरदन गाव, भोकरदन तालुका गाव गोशेगाव येथील काही मंडळी 1990च्या अगोदरपासून जमिनी माहिती करत आहेत, परंतु त्यांच्या नावावर आतापर्यंत कोणताही पट्टा झालेला नाही. 2007मध्ये त्यांनी फाईल पाठपुरावा केला होता, परंतु त्यांचं आतापर्यंत तिथल्या कलेक्टरनं, तहसीलदारानं कुठली दखल घेतली नाही. म्हणून आता माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा पाठपुरावा म्हणून साहेबांनी तालुका तहसीलदार यांना एक निवेदन दिलं.
बोला बोला तुम्ही बोला बोला.
तालुका तहसीलदार यांना एक पत्र दिलं की तात्काळ यांच्या फाईल अर्जाचा पाठपुरावा करून त्यांना पट्टे वाटप करा असा आदेश करण्यात आला. म्हणून मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीनं मी एक सरकारला विनंती करते की संपूर्ण जिल्ह्यामध्ये असं कलेक्टर साहेबांना एक आदेश काढून सर्व जे जे लोक वंचित राहिले 90च्या अगोदरचे, त्या लोकांना पट्टा वाटप करावा, ही नम्र विनंती.